श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणीतल्या महावितरण कार्यालयाला राज्यातल्या पहिल्या हरित ऊर्जा निर्मिती करणाऱ्या कार्यालयाचा मान. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात उत्साहात साजरी. आणि हिंगोली तालुक्यातल्या अंभेरी साठवण तलावाच्या ठिकाणी जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याचं उद्घाटन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणीतल्या महावितरण कार्यालयानं राज्यातलं पहिलं हरित ऊर्जा निर्मिती करणारं कार्यालय म्हणून मान मिळवलं आहे. या कार्यालयात 35 किलोवॅट सौर ऊर्जा निर्मिती केली जाईल. ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं. पंतप्रधान सूर्यघर योजनेद्वारे नागरिकांना सौर ऊर्जा मिळवण्याची संधी मिळणार असून शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप योजनेचा लाभ मिळवण्याचं आवाहन बोर्डीकर यांनी यावेळी केलं. परभणी इथं राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या वतीनं आमदार बोर्डीकर यांचा ऊर्जा राज्यमंत्री म्हणून निवड झाल्याच्या निमित्तानं सत्कार करण्यात आला. राज्यात प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणि मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेची अंमलबजावणी आणि वापर वाढवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. नव्यानं कार्यान्वित झालेल्या महावितरण सेलू विभागाचं लोकार्पणही बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. सेलू शहरात प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा प्रत्येक घरी लाभ देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करताना शहराला राज्यातली पहिली सौरसिटी बनवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शासनाच्या लोकोपयोगी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सेलू इथं सेवा संकल्प शिबिर घेण्यात आलं. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी या शिबिराला भेट दिली. परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी परभणी इथं छत्रपती संभाजीनगर विभागाच्या शिक्षण विभागाचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध गुणवत्तापूर्ण उपक्रमातून जिल्ह्यात आदर्श शाळांसाठी शिक्षण विभागानं कसोशीनं प्रयत्न करावेत, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. जागतिक ग्राहक दिनानिमित्त परभणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ग्राहक संरक्षण कायद्याबाबत माहिती देऊन ग्राहकांनी त्यांच्या हक्कांची जाणीव ठेवून सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं. परभणी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागांतर्गत ग्रामीण भागातल्या अंगणवाड्यांमध्ये लेक लाडकी आणि पोषण टँकरमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल जिल्ह्यातल्या आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका आणि बाल प्रकल्प विकास अधिकाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. परभणी शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. भिक्खू संघाच्या वतीनं सामूहिक महावंदना घेण्यात आली आणि यावेळी पंचशील ध्वजारोहण, समता दलाची रॅली काढून अभिवादन करण्यात आलं. हिंगोली इथं अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. हिंगोली शहरातल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जिल्हाभरातल्या बांधवांनी अभिवादनासाठी मोठी गर्दी केली होती. हिंगोली शहरातून मोठी रॅली काढण्यात आली. यावेळी विविध देखावे आणि घोषणांनी शहर दणाणून गेलं होतं. चित्रप्रदर्शन, व्याख्यान, रक्तदान शिबिरं, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, विविध स्पर्धांचं आयोजन असे सामाजिक उपक्रम जिल्हाभरात राबवण्यात आले.
भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत हिंगोली डेक्कन स्टेशनसाठी सुमारे 21 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यासंबंधीची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. हिंगोली रेल्वे स्थानकाचा यामुळे कायापालट होणार आहे. पाणी व्यवस्थापनाची माहिती लोकांना व्हावी आणि याबद्दल मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी या दृष्टीनं हिंगोली जिल्ह्यात जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या दरम्यान विविध कार्यक्रम होणार आहेत. हिंगोली तालुक्यातल्या आंभेरी साठवण तलावाच्या ठिकाणी या पंधरवड्याचं उद्घाटन करण्यात आलं. विविध उपक्रमाद्वारे या पंधरवड्यात जनतेला जलव्यवस्थापनासंदर्भात माहिती देऊन प्रशिक्षित करण्यात येणार आहे. उद्योग विभाग, उद्योग संचालनालय, जिल्हा उद्योग केंद्र हिंगोली मार्फत हिंगोली जिल्ह्यांतर्गत नवीन गुंतवणूकदारांचं संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. जिल्ह्यात 205 उद्योजक 738 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यासाठी महाराष्ट्र शासनासोबत सामंजस्य करार करणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. हिंगोली जिल्ह्यात प्रत्येक गावात महसूल, कृषी आणि जिल्हा परिषद विभागाच्या संयुक्त पथकाद्वारे ॲग्निस्टॅकची नोंदणी केली जात आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 1,35,000 पेक्षाही अधिक खातेदारांनी फार्मर आयडी तयार केला आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं हिंगोली जिल्ह्यात स्थापन करण्यात आलेल्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्यामध्ये नागरिकांना विविध आरोग्य सुविधांचा लाभ मिळत आहे. जिल्ह्यात हिंगोली, सेनगाव, वसमत या ठिकाणी आपला दवाखाना कार्यरत झाला असून 6 नागरी दवाखाने सुरू करण्यात आले आहेत. शहरासह ग्रामीण भागातही दर्जेदार आरोग्यसेवा पोहोचवावी यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं प्रयत्न करण्यात येत आहेत. भारतीय जैन संघटना आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं गाळमुक्त धरण पाणीयुक्त शिवार या महत्वाकांक्षी योजनेच्या जलरथाचं उद्घाटन आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते हिंगोलीत करण्यात आलं.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.